वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे.
नमस्कार मंडळी, Maausrecipe या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नवरात्री सुरू झालेली आहे. नैवेद्यासाठी नवीन नवीन स्वीट म्हणजेच गोडाचे पदार्थ मी दाखवणार आहे. तर चला बघूया. आज केला होता तुपातला शिरा. त्यासाठी वेलची पावडर एक चिमूटभर, कट केलेले ड्रायफ्रूट, साखर ज्या प्रमाणात आपण घेतली आहे त्याच प्रमाणात आपल्याला रवा घ्यायचा आहे, तूप घ्यायचं आहे एक वाटी. त्यानंतर उकळलेलं दूध, चांगलं गरम केलेलं दूध साईसकट आपल्याला घ्यायचं आहे. एका पॅनमध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये मी भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये सगळं तूप टाकून त्याच्यात रवा भाजून घ्यायचा आहे. चांगला रवा भाजून घेतलेला आहे मी. रवा भाजलेला न घेता कच्चा रवा घेतला आहे, कारण मी असाच घेते आणि भाजलेल्या रव्यापेक्षा कच्चा रव्याचा शिरा खूप छान लागतो. तुपामध्ये नीट भाजला रवा की बुडबुडे यायला सुरू होतात. त्यानंतर आपल्याला कळतं की रवा नीट भाजला आहे. रवा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे साई सकट घेतलेलं दूध. दूध आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. दूध टाकताना आपल्याला चमचा ढवळत राहायचा आहे, नाहीतर रवा दूध शोषून घेतो आणि रवा खाली लागतो. सगळं मिक्स करायचं आहे, एकत्रित करायचं आहे. त्यानंतर आपल्याला साखर घ्यायची आहे. साखर रव्यामध्ये आपल्याला नीट वितळवून घ्यायची आहे. साखर वितळली की रवा सुटसुटीत आणि छान सॉफ्ट होतो. त्याला कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे, कारण खाली लागतो रवा, म्हणजे लगेच करपतो. त्यासाठी त्याच्यात थोडीशी वेलची पूड टाकणार आहे आणि जे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतले होते ते देखील टाकणार आहे. खूप छान होतो आणि खूप खूप भारी लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मंडळी, माझं झोमॅटोवरती देखील अकाउंट आहे, माझं क्लाउड किचन आहे. मी लिंक देते, तिथे नक्की व्हिजिट द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझी नवीन नवीन रेसिपी येतील त्या रेसिपी तुम्हाला लगेच कळतील. आणि मला ऑर्डर द्या. मी उपवासाचे पदार्थ जसेच लाडू हे देखील ऑर्डर घेते. तुम्ही नक्की मला ऑर्डर द्या. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देते, तुम्ही त्याला DM करा या मला कॉल देखील करू शकता. Thank you.